नाही, 42ला नाही.
मग कितीला मान्य? 41 ठोकून द्या, जाऊ द्या, सोडा.
बरं, जाऊ दे, जाऊ दे.
यांचं म्हणणं 41. बरं दिले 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 41 41. 45,000 45. दादा फक्त 41 ला दिलेले.
41ला दिलेले वासरे.
चिखली
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 27 जुलै 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला अनवर शेठ यांच्या दावणीवरील सौद्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. मित्रांनो, एकच नंबर असे आदात खिल्लार वासरांचा हा सौदा असणार आहे. एकच नंबर सौदा झालेला आहे मित्रांनो, एकदम भारी वासरं दाखवलेले आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
नोट आपण दिले.
61,000 सांगितलं.
सांगा बाबा, सांगा.
तुमच्या अपेक्षा तिथपर्यंत मागा, असं मागा ना, त्याच्यात काय.
हा, त्याच्यात राग नाही, त्याच्यात नाही.
हा सोडा 55,000. बोलल्याने और होतो, न बोलल्याने होत नाही. हालचाल केली ना त्या काळ्या गोऱ्यांना मारून इकडे आणि काळ्या गोऱ्यांना असं फुल मार, कुठे कुठे फेकू नको.
असं नेमन सांग्या त्या बी दूर येईल तुम्हाला नावावर.
असं आहे का? 51,000.
नाही नाही, असं काही बी नका ना, देवा देवा ना.
लांबून येले आम्ही चिखलीहून, तुम्हाला फोन करून येले.
बरं केवढ्याला घेता, केवढ्याला घेता? माझं तिथं रेल्वे तिकीटच आहे 70 सांगतो मग मी. 40-42 ला मागणी झालेली आहे. मोकळं सांगतो मी. ते रात्रीपासून 40-42 ला ते गोरे माझे 41 ला दिले ते बी तुमच्या समोर. तसं काम आहे माझं. हे बी 40-42 ला तेच मागू राहिले. व्यवहार करतो म्हणजे करतो, व्यवहार तोडत नाही मी.
जाऊ दे 35,000. बोला कोण हो का आपल्याला परत असं
हा बस, मी 35च म्हणणार होतो.
दादा 35,000ला मागणी झालेली आहे.
हा, 35,000 रुपयाला वासर.
फायनल 51,000 रुपये सांगितलेले.
हा हा, रामन श्याम वासर आहे.
रामणी श्यामे, रामन श्यामे. दादा एवढेच पाहिजे असं नाही बोललो मी तुम्हाला. मला 61 पाहिजे, 65 पाहिजे ते नाही बोललो. तुम्ही किती कमी मागा, शेवटी मालाचं मोल होणार आहे.
शेवटी सांगून दिलं मी दोनच शब्द कसं बरं.
हा 35
असं बरं 50ला.
नाही नाही
नाही,
बरं किती रुपयाला घेता?
नाही, सांगितलं ना त्या भाऊने किती सांगितले
बापरे, 42 वाला आले उभाशी.
त्यांनी किती सांगितले?
ते 35 सांगितले, मी 36,000 रुपये शिल्लक आहे.
काही हरकत नाही, काही हरकत नाही.
हा
तुम्ही थोड्यासाठी सोडून देशाल. तुम्हाला काय म्हणतो, वासर 40च्या वर मागू राहिले दादा.
हा,
तुम्ही नाही घेतले तरी चालेल. 20च्या भावाने 21च्या भावाने वासरं मागू राहिले. मी 50 सांगतो, मला 50 कोणी देत नाही. 50 सांगायचे तुम्हाला.
50 देणारच नाही.
रेंज मध्ये आहे ना, रेंज सांगून दिली मी. 3 जण मागताय 40,000ला, 50 सांगितले.
40ला नाही ते कितीला मागू, आम्हाला पटलं तेवढ्यात आम्ही तुम्हाला मागू राहिलो. बरोबर आहे का नाही? ते तुम्हाला 70 मध्ये मागितले असं.
बरं 48ला ठीक आहे. तुम्ही 30ला मागा दादा, कमी मागणार आवडतो मला.
आणि त्या तुमच्या नावावर येईल त्या तुम्ही.
अरे नावावर आल्यावर काही वापस शे का? आणि नवले नैले काही औषध शे का?
तुमच्या नावावर आम्ही इथं आलो चिखलीहून, बुलढाणा चिखली.
माझ्या नावावर आल्यावर वापस नाही, हे लक्षात ठेवा.
हा, गोविंद इंगळे.
तुमचं नाव काय? गोविंदा इंगळे.
गोविंदा इंगळे.
इंगळे दादा, कधी माझ्या नावावर आल्यावर गिऱ्हाईकाला वापस नाहीये.
गोविंदा.
एवढा लांबून आले तुम्ही, मग काहीतरी भरोसा तरी करा, आहे का नाही?
हो.
मालाचं मोल आहे ना हो, एवढी किंमत कोणी सांगाल का तुम्हाला? सरळ सरळ
नाही सांग रे, बोले सांग.
सांगितलं आता मग मी बोललो.
हो ना, 33 सांगितले बुवा आम्ही.
48
ते बी नाही चालत, कारण आम्हाला भाडं नाही मोठं लागतं.
40ला मागणी झाली. भाडं प्रत्येकाला आहे भाड्याचा. इकडे असं उभा राहा.
40ला नसन झाले का? बरोबर लावा, आम्ही लांबून आलो, आम्हाला पुरवलं पाहिजे, आहे का नाही?
तुम्ही पूर्ण मार्केट फिरवून या, नंतर या इथं.
नाही, आम्ही काही मार्केट फिरून येत.
इथं रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट, रेल्वे तिकीट. त्या गोरावालापासून काहीतरी वाजून तितका. हा जाय तू कडे.
गाडीवर बसले बोलू गाडीवर.
अरे फक्त इसारले तेच पासून मी काय म्हणतो अण्णा, विकास 1000 2000 इसारले नंतर का होईना ते काय फक्त जाय इसारले ना म्हणजे कसं रास. हा
2 मिनिटं मग.
करा सल्ला करा. व्यवहाराला थोडा ब्रेक आलेला आहे, ब्रेक नंतर बोलू, बरोबर आहे.
ब्रेक आलेला आहे थोडा.
सल्ला हा केलाच पाहिजे, त्याच्यात वाद निर्माण होत नाही.
केलाच पाहिजे. हा
शेतकऱ्याने सल्ला केला पाहिजे.
हा 38-40 ला मागताय.
38-40 हजारला मागताय, 48 सांगितलेले आहे आपल्याला, 48 कोणी देत नाही.
हा बरोबर.
फायनल आपण 40च्या वरती नेमकी सेंडी फोडली ना तर गोरे देणार आहे.
हा गोरे देऊन टाकाय
हा आपण इतकेच पाहिजे असं नाही.
असं नाही.
हा आपण हात लावत नाही, इतकेच पाहिजे असं बोलत नाही.
बरोबर. नाही,
हा आणि गिरायकाला वापस पाठवत नाही.
वापस नाही.
गिरायकाने फक्त नेमकं बोललं पाहिजे.
हा
प्लीज हात सोडून द्यायचे आणि हात बांधलेले असतील. हा व्यवहार करू. बघा वासर घ्या, पुढे घ्या. दोन गिरायके शेंद्र्यावाले बी मागू राहिले आणि भोकरदनवाले पण मागू राहिले.
दोन गिराईक लागलेले आहेत. दोन गिरायकांच्या बोले लागलेले आहेत.
या जोडीला शेंद्रेवाले पण मागताय आणि भोकरदनवाले पण मागताय. हा हा ना ना पाहू आता गोरे, एक शिक्क्याचे गोरे.
शिजवल कोण आणि खाईल कोण?
राहू दे राहू दे उभे. आधात बच्चे आणि जोडीचा व्यवहार एकदम जवळ आलेला आहे.
जवळ आलेला आहे.
48 आणि 38 म्हणजे 10,000चा फरक आहे, पण देणार आपण.
हा 10,000चा फरक.
गिरायकाला वापस नाही.
वापस नाही.
इथं गिरायकाला कधीच वापस नाहीये. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे जोडीवर, सर्वांचं लक्ष या जोडीवर लागलेलं आहे.
लागलेलं आहे.
पा पा या आबा पुढे या, इंगळे दादा पुढे या.
हा हो.
अरे शिजार तुम्ही खाई दुसरा. हा अरे तुम्ही लावशात लगन दुसराच करील चालणार नाही, असं नका करा.
नाही नाही,
अरे तुम्ही लावशा ना लगन तुम्हीच करील जा आता वा असं. हा
हळद आम्हीच लावणार आहे, नवरी आम्हीच नेणार आहे.
तुम्हीच न्या एकदम.
फक्त नवरी तुम्ही बरोबर हिशोबान द्या. हा, नाही तर तुम्ही म्हणता मग नवरी आमची अशी आणि तशी आहे.
मी फक्त लग्न जोडणारा माणूस आहे.
लग्न जोडा तुम्ही.
हा बरं ठीक आहे, बोला.
जाऊ दे, 36 म्हणतात ना.
40 म्हणू नका दादा.
नाही नाही नाही, 36 म्हणेल होतो पहिले आम्ही.
हा लई गरम होतंय.
होऊ द्या ना, गरम पाहिजेतच ना जरा.
नाही तेच म्हणतो मी, लई पाऊस येणार आहे.
उद्या पाणी आलं तर चांगलं आहे शेतकऱ्यासाठी, पाणीच पाहिजे शेतकऱ्याला.
येऊ द्या, येऊ द्या.
अभिनंदन.
हो सांग रे.
हा बोला.
तो 36 म्हणला होता ना, 500 वर.
36.5.
बरं 47,500. तुम्ही जी बोली बोलता ना ती बी मला बोली बोलता येते, राग नाही येत.
हां.
अरे दादा आता मी बी आणलेले तर मी बी तुमच्या माझ्यासारख्यापासूनच आणलेले. हा कमी रेटचे थोडे आणलेले. वासरे एक शिक्क्याचे एक जातचे.
यही पिताजी उनके.
सांगा बाबा,
मग नाही औषध नाहीये, पैशाला जीव लावू नका.
शेवट 38,000 जाऊ दे.
हा ठेप्यावर आले बरं.
पैशाला जेवू लावू नका तुम्ही, पण पैशाला जेवू नका लावू.
हा मळ मारा ताप.
म्हणजे 2 मिनिटं ऐकून घ्या,
मी काय म्हणतो,
हा मारा मारा ताप काही.
2 मिनिटं फक्त. सर्वांना वाटतंय का व्यवहार होणार आहे, आपल्याला कोण देतो 48? बरोबर. बरं 45,000.
नाही
हा तसंच काम आहे आपलं. हा फटाफट इकडे नाही तिकडे नाही, फटाफट. मी काय म्हणतो तुम्हाला 40-41 ला मागेले, तुम्ही फक्त टेप्याने मागा, मी देणारा माणूस आहे. मला कोण देतो 48?
पण एक काम करा, हे 38 ना थाप मारून द्या. चला आटपा बरं.
38 तर बोलले ना.
नाही ना बाबा, थोडी 38 बोलले.
बाबा बोलले ना.
अरे दादा या 10 जणांचं लक्ष आहे.
हां बरं ठीक आहे.
38 मी बोललो.
हा बोलले ना दादा.
38 बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
मारा आता इतकं लांबून तुमच्या नावावर आलो आम्ही, तुम्हाला फोन घेऊन लावून.
हो बा, तुमचं नाव तर आमच्या.
दादा एक सांगू का मी तुम्हाला, आता हे वासर 19च्या भावाने मी आणेल 1,500-1,500 हजार का 41ला मला पडले तर तुम्हाला कसं काय 38 आणि 40ला देऊ मी? आता मोकळं सांगतोय ना,
अहो शेठ, तुम्ही कितीला बी आणले असेल, करा 40च्या व्यवहार दोघे जण मिळून द्या.
ते आता तर
40ला नाही मिळत ना
अरे द्या हो, इतक्या
हा.
बरं जाऊ द्या.
लांबून आले ना,
दादा. 40,000ची मागणी झालेली आहे, फायनल 45 सांगितले, पण 45 आपल्याला कोणी देत नाही.
द्या तुम्ही. जाऊ द्या, सामनेवाल्याला बी काय खर्च आहे बिचारे.
या वासरांचा व्यवहार आहे, पुढे घ्या पुढे घ्या, या वासरांचा व्यवहार आहे. 40,000ची मागणी झालेली अण्णा,
40,000ची मागणी झालेली वासरांना.
40,000ची मागणी सांगितली झालेली मागणी.
व्यवहार जवळ आलेला आहे.
हा, ज्यांनी मागितले तर ते पण आलेले आहे इथं. दादा आता देखा, ज्यांनी मागे शेत त्या बी येईल शेत, व्यवहार तोडत नाही मी. दादा बाजूला होऊन जा फक्त. आणि असं जोडी पाय, आता जोडी पाय येवायला पाहिजे तुम्ही बी. या तुम्ही आता जोडी पा. अरे उभा राहा बस. ज्यांनी 40-41ला मागितले ते पण आलेले आता समोर.
हा.
आणि हे तुमचं भोकरदन
चिखली.
नाही, चिखली बुलढाणा.
चिखली बुलढाणा मेकर.
दादा, चिखली बुलढाणा मेकर लई लांबून आलेले आपल्या नावावर.
हा. मेकर लय लांबून आलेले.
त्यांना भाडं किती लागणार
तर मी यांना वापस पाठवणार असं वाटतं तुम्हाला?
नाही, अजिबात नाही.
वाटतं का वापस?
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
हा, मग 44 मी सांगितले, 40 त्यांनी सांगितले, फरक किती आहे? फक्त 4,000चा.
आणि 4000 मध्ये जीव गुतारू नका, द्या पहिले.
हा, तुम्ही जास्त पैसे दे करू नका, आम्हाला भाडंच तेवढं लागणार आहे. आम्हाला चिखली नाही तुमच्या नावावर आहे.
हा
आम्ही इथं येईल, आम्ही आले आले तुम्हाला भेटलो पहिले.
अरे दादा मी काय म्हणतो तुम्हाला, 2 मिनिटं. अरे मी काय म्हणतो तुम्हाला, आल्या आल्या भेटले, मी मागितल्यावर नेमकं मागितल्यावर गिऱ्हाईकाला वापस नाही. आणि हा पण शब्द नाही औषध नाही.
नाही.
मला 44 कोणी देत नाही, तुम्हाला 40ला कोणी देत नाही. सर्वांना कळतं व्यवहार कुठे होणार आहे, सर्वांना कळतं. हा, सोडू नका. मी काय बोललो, तुम्ही काय बोलले? हळद लागली लग्न लावूनच घेऊन जाणार, बरोबर? आपण बी लग्न लावूनच देणार. हा,
पण तुम्ही पण नवरी सुखरूप घरी पाठवा.
तुमचे घेऊन जायचं काम तुमचं आहे.
तू जसं आता इथून तर सुखरूप द्याल तुम्ही, हो, सुखरूप इथून तर नवरी द्याल तुम्ही.
अरे मी काय म्हणतो, घेऊन जायचं. मी काय म्हणतोय बघा दादा, जीव लावला ना तर सर्व होतं, जीव नाही लावला तर काहीच होत नाही, आहे का नाही?
बरोबर.
आजची परिस्थिती लई नाजूक आहे. फक्त जीव लावा, खर्च करावा लागतो.
मग काय आधी कोण चालू चालूच आहे.
मग आता सर्वांचा लोकेच वर्षे 44 आणि 40 फरक 4,000 असे. हो, सर्वांचं म्हणणं एरंडोली करून टाका.
नाही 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 नाही,
सर्वांचं लक्ष नाही औषध.
एरंडोली करू नका आणि पाचोरा करू नका.
ते म्हणता एरंडोल करू नका आणि पाचोरा करू नका.
40 40 40 500 घ्या आणि विषय हरिओम करा.
40 दादा तुम्ही ना ते
नाही रे, 40 500 नाही, 40
बरं जाऊ दे, मी 500 बोललो, जाऊ दे विषय.
फायनल सेट.
दादा फायनलला त्याला सोडता
बरं जाऊ दे, आता भाऊ बोलले देऊन टाका, जाऊ दे.
हा, 40 500 आता याच्या पुढे आम्ही बोलत नाही.
एवढ्याला तुम्ही तोडून टाकशाल.
नाही
नाही मारत
बरं जाऊ द्या. 44 40 42चा आकडा मारू का 42ला ताप?
नाही नाही, आता ना आम्हाला भाड्याचं 5,000 रुपये लागणार तिकडे.
मग तुम्ही आहे ना ही नोट अशीच राहून जाणार, पूर्ण शिजलेलं आहे.
यार
तुम्हाला काय बोलत 3 वेळा, तुम्ही खाऊन जा. तुम्हाला आमंत्रण दिलेलं आहे तेव्हाच जेवायला बसा, नंतर काही फायदा नाही.
ते झालं, पण त्यांना बी खर्च आहे जास्त, बस खर्च.
बिगर खर्चाचं काहीच नाही.
5-6 हजार रुपये भाडं लागेल आम्हाला चिखली न्यायला.
2 मिनिटं.
नवरीला आम्हाला क्रुझर आणि ते तवेरा करणं यातून.
बरं ठीक आहे, ठीक आहे. बरं मी काय म्हणतो, 2 मिनिटं, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बरं आहे का 42ला मान्य तुम्हाला?
नाही नाही, 42ला नाही.
मग कितीला मान्य आहे? 41 ठोकून जाऊ दे, सोडा.
जाऊ दे, जाऊ दे.
सर्वांचं म्हणणं 41. बरं दिले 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 41 41.
45,000. 45. दादा फक्त 41 ला दिलेले.
41ला दिलेले वासर.
चिखलीहून आलेले आपल्या नावावर वापस नाही. दादा इकडे या.
चिखलीहून आलेले.
शेठ, 40 500, हा?
हे धरा, हे धरा, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका.
नाही नाही नाही, 41.
हे जनतेला आमंत्रण मी नाही दिलेलं आहे, जनतेला आमंत्रण नाही दिलं मी. हा धरा, 42 म्हणा आणि तुम्ही खुशी खाल्ल्या आणि खुशी खाल्ली जा, नाही तर या जाते 45 इकडे टाकतो मी आठच. धरा चला, नमस्कार.
या लवकर. कोण?
भाऊ, नाव सांगा आपलं.
बोलू दत्तात्रय इंगळे.
बोलू दत्तात्रय इंगळे. कोण गावचे?
बोलू दत्तात्रय इंगळे.
इंगळे, शेलूत, चिखली.
गाव
बुलढाणा.
तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
चिखली, बुलढाणा.
हा.
चिखली, बुलढाणा.
गोविंदा सुरेश इंगळे, राहणार शेलूद, पोस्ट ठेवणा, तालुका चिखली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
गोविंद सुरेश इंगळे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
मित्रांनो, फार लांबून.